मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर बघा, पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे, ती म्हणजे कोर्टाचा काय आदेश आणि हॉल तिकीट बाबतीत काय अपडेट आलेली आहे मित्रांनो. त्याच्यानंतर ग्राउंड संदर्भात की तुमचं ग्राउंड एक्झॅक्टली कधी होणार आहे मुंबईचं सुद्धा. तर व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा. पोलीस भरती संदर्भात समोरच्या येणाऱ्या ज्या काही अपडेटी आहे तर त्या तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न म्हणजेच मित्रांनो पोलीस भरतीचं हॉल तिकीट. तर आज रोजी police bharti hall ticket update काय आलेली आहे. तर बघा, सगळ्यात अगोदर तुम्हाला न्यायालयाचा आदेश संदर्भात अपडेट देतो. तर न्यायालयाचा कुठलाही आदेश समोर आलेला नाही आहे मित्रांनो, कारण पोलीस भरती महत्त्वाचा जो काही आदेश होता तर तो मित्रांनो होता ग्राउंड सुरू होण्यासंदर्भात, आणि त्या संदर्भात आदेश भेटलेला आहे. विद्यार्थ्यांनी पोलीस भरतीमध्ये वयोमर्यादा वाढवून देण्यात यावी यासाठी अनेक प्रयत्न केले, लेटर लिहिले, आंदोलन केले, त्याच्यानंतर मोर्चा काढला, त्याच्यानंतर याच्याही पुढचे साहेबांना, त्याच्यानंतर मित्रांनो देवेंद्र फडणवीस साहेब झाले, मुख्यमंत्री साहेब झाले, यांना लेटर पाठवलं, म्हणजे मागणी केली, त्यांच्याशी भेट घेतली, तरीसुद्धा अजून कुठल्याही प्रकारचा निर्णय झालेला नाही आहे. आणि काल रोजी मित्रांनो 13 तारखेला निर्णय होणार होता पोलीस भरती वयोमर्यादा वाढ संदर्भात कोर्टाचा, परंतु तो कुठलाही झालेला नाही आहे, समोर आलेला नाही आहे. आणि याच्यामुळं भरपूर महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी मित्रांचं नुकसान झालेलं आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब बोलले होते, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारचा निर्णय दिला नाही मित्रांनो. कोर्टाकडून सुद्धा आला नाही, फडणवीस साहेबांकडून की कुठल्याही विद्यार्थ्यांना वयोमर्यादा वाढवून देण्यात आली म्हणून. याच्यामुळं भरपूर विद्यार्थ्यांचं मित्रांनो नुकसान झालेलं आहे. कालचा निर्णय काही झालेला नाही आहे, आदेश काही आलेला नाही मित्रांनो, समोर कुठलीही माहिती समोर आलेली नाही आहे. म्हणजे याच्यावरून एक गोष्ट कळते की विद्यार्थ्यांना आता कुठल्याही प्रकारची संधी भेटणार नाही आहे. कारण बघा मित्रांनो, आता हॉल तिकीट येण्याची वेळ आलेली ना, हॉल तिकीट कधी येणार ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर ज्यांची वयोमर्यादा संपलेली त्यांना आता संधी भेटेल किंवा नाही हे कोणी सांगू शकत नाही आहे, परंतु शासनाने एक संधी द्यायला पाहिजे होती ज्यांचं नुकसान होत होतं त्यांना. आता समोरची अपडेट आहे पोलीस भरती हॉल तिकीट संदर्भात. तर बघा, अगोदर ग्राउंडची अपडेट काय मित्रांनो, आता ग्राउंड कुठल्याही प्रकारचं पाणी जरी पडला तरी विद्यार्थ्यांचं ग्राउंड थांबवलं जाणार नाही आहे, परंतु काही ठिकाणी ग्राउंड थांबवलं जाऊ शकतं, कारण तिथं व्यवस्थित सुविधा करण्यात आलेली नाही आहे, लक्षात घ्या. तर बघा मित्रांनो, हॉल तिकीट जर तुमचं 19 तारखेला ग्राउंड सुरू होणार आहे तर मित्रांनो आज उद्यामध्ये मित्रांनो तुमचं हॉल तिकीट येणार आहे, लक्षात घ्या. आज उद्यामध्ये मित्रांनो लक्षात घ्या, हॉल तिकीट तुमचं येणार आहे. ज्यांचं 21 तारखेला आहे त्यांचं 17-18 तारखेला येईल आणि ज्यांचं 19ला आहे मित्रांनो अशा विद्यार्थ्यांचं आज उद्यामध्ये हॉल तिकीट येऊन जाईल. त्याच्यावर पूर्ण माहिती असेल की कोणत्या ठिकाणी तुमचं ग्राउंड असेल, मैदानी चाचणीचं पूर्णपणे स्वरूप तुमचं असणार आहे मित्रांनो.
आणि आता तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे काही मित्रांनो टेक्स्ट मेसेज आहे तुम्हाला चेक करायचं आहे, ईमेल चेक करायचा आहे. मी तुम्हाला वेळोवेळी अपडेट देणार आहे. एकच गोष्ट लक्षात ठेवा की मित्रांनो ग्राउंड आता जवळ आहे आणि ते कन्फर्म होणारच आहे. मित्रांनो ग्राउंड कॅन्सल होऊ शकत नाही आहे. कोर्टाचा आदेश आता येईल किंवा नाही, त्याची तारीख पुढे गेलेली मित्रांनो किंवा काय गेलेली त्या संदर्भात कुठली अपडेट नाही आहे. परंतु काल निर्णय झाला नाही, काल निर्णय होता तर आज काय होईल मित्रांनो, आज कुठली अपडेट समोर येईल, त्याच्यामुळं ग्राउंड पुढं जाईल का या संदर्भात विषय सोडून द्या. वयोमर्यादा वाढून भेटेल का, विषय संपला. आणि मित्रांनो आता निर्णय झाला तरी काय फायदा, कारण विद्यार्थ्यांचं ग्राउंड सुरू होऊन जाणार आहे मित्रांनो. तर ग्राउंड तुमचं 19पासून सुरू होणार आहे. हॉल तिकीट आज उद्यामध्ये येतील, जसे येतील तशा अपडेट मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळं काळजी करू नका. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि मित्रांनो ग्राउंडची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. आणि वयोमर्यादा संदर्भात तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगू शकतात. तर याविषयी मित्रांनो कमेंटमध्ये सांगा, काही नसेल समजलेलं तरी कमेंटमध्ये विचारा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.